उज्ज्वला योजना आली, गॅस आला किंवा काही डायरेक्ट बँकेच्या खात्यात पैसे आले, डायरेक्ट क्रेडिट घेता येतं ना त्याचं. पण जेव्हा आरोग्य किंवा शिक्षणाची व्यवस्था ठीक करायचं असतं, डायरेक्ट क्रेडिट त्याचं घेता येत नाही कुठल्याही पक्षाला. नुसताच एम एस पी हा मार्ग नाही आहे त्याच्यावर. एम एस पीला मर्यादा आहे. आपल्या पाचवीतल्या मुलाला काय येतं आहे जर बघायला गेलो जगाच्या तुलनेत तर आपण खूप खाली आहोत. आपली सगळ्यात मोठ्या लोकशाहीचं स्तर कुठलं आहे? ग्रामपंचायत आहे ना. पाच वर्ष निवडणूकच झालेल्या नाहीत तिथल्या, मग तिथली लोकशाही पाच वर्ष बंद आहे. finance minister म्हणाल्या होत्या की लोक कर्ज घेतात याचाच अर्थ त्यांना आपण पुढे कर्ज परत देऊ शकू याची खात्री असतं, म्हणून ही चांगली गोष्ट आहे. मग touchwood, I hope she is right. तसं जर नसेल तर मग आपण एक मोठ्या टिकिंग बॉम्बवर बसलो आहोत. पण स्वतःला नागरिक म्हणजे मतदार समजतो. दर पाच वर्षांनी आपण मतं देतो म्हणजे आपल्या लोकशाहीतला सहभाग आहे. अरे पण तसं नसतं, आपण नागरिक म्हणजे आपला चोवीस तास सहभाग असतो ना, विजिलन्स पाहिजे ना आपला.
तर युपीत एअरपोर्ट झाले किंवा आपल्याकडे समृद्धी महामार्ग झाला, तर असं झालंय का की ह्या राज्यांमध्ये पण वेगवेगळे गट पडतात? म्हणजे समजा जिथं रस्ता आलाय, जिथं एअरपोर्ट आलाय, तिथं हे दारिद्र्य कमी झालं आणि म्हणून ते आपल्या डेटात दिसतं, पण मग बाकीचे लोक पिछडे राहतात.
शक्य आहे. म्हणजे मगाशी आपण जी चर्चा करत होतो आणि आत्ता आपण बोललो, म्हणजे रस्ते आणि शहर यांचा जो एकत्र ॲक्सेस आला ना, म्हणजे नागरीकरण आणि समृद्धी हायवे किंवा मोठे रस्ते आणि इथे मिळालेले त्याचे लाभ, हा झालेला एक वर्ग, आणि ह्याच्यापासून दूर गेलेला ग्रामीण कृषी वर्ग आणि तो बहुतांशी असलेला दलित आदिवासी समाज जो सहजासहजी मायग्रेट करू शकत नाही, ह्याच्यामध्ये आता हा ही दरी पडलेली आहे. आणि मला वाटतं मतदाराचं हे तपासून बघायला पाहिजे आणि ही एक आयडिया खूप चांगली, मी गेल्यावर करीन ते.
हो.
पण हा जो फरक पडतो हा नक्कीच एक महत्त्वाचा ॲक्सेस आपल्याला मला वाटतं पुढे येईल.
सर, आपण गरिबी या सगळ्याविषयी बोलतो, मल्टी डायमेन्शनल पॉवर्टीविषयी बोलतो, पण वरवर बघताना स्मार्टफोन लोकांकडे असतो, टू व्हीलर्स लोकांकडे असतात, त्यांच्या किमती झपाट्यानं वाढतात. म्हणजे पूर्वी पाच सहा हजार रुपयामध्ये स्मार्टफोन आला, पण आता चांगला स्मार्टफोन पंधरा हजाराच्या खाली मिळत नाही, टू व्हीलर एक लाखाच्या खाली मिळत नाही. मग व्हिज्युअली बघताना असं वाटतं की अरे यांचा तर विकास झाला, यांच्याकडे गाडी आली, यांच्याकडं मोबाईल आला, असं इतर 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 जणांना की जे असा अभ्यास करत नाही त्यांना वाटतं. एका बाजूला गरिबी आणि दुसऱ्या बाजूला अशा गोष्टींचा वाढता परचेस, हा कॉन्ट्रास्ट कसा आहे?
म्हणजे एकतर आपण उत्पन्नाचा डेटा जेव्हा बघतो तेव्हा भारतातले वीस पंचवीस ते वीस एक टक्के लोक हे रोजगारावर एम म्हणजे सॅलरीड जॉब्स आहेत आणि सरासरी सॅलरीड जॉब या भारतातला पंचवीस हजार रुपयाचा डेटा दाखवतो महिन्याला उत्पन्न. नंतर दुसरे जे सेल्फ एम्प्लॉईड आहेत अनादर एक वीस टक्के, त्यांचा साधारण सोळा हजार रुपये.
अजून एक वीस पंचवीस टक्के जे आहेत ते कॅज्युअल वर्कर्स टाईप्स आहेत, काम मिळालं तर मिळालं, सहा ते सात हजार रुपये. आणि मग मोठा वर्ग आहे जो अनपेड फॅमिली वर्कर आहे, अनएम्प्लॉईड आहे, त्यामुळे उत्पन्न मोठ्या प्रमाणात नाही आहेत. मग स्मार्टफोनचा खप का वाढतो? तर ते एक ॲस्पिरेशनल गुण आहे आणि लोक कर्ज काढतात.
हम्म. हम्म.
म्हणजे आज बँकांचा सगळा बिझनेस हा basically lending business retail loans driven आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात रिटेल लोन्स वाढत आहेत.
बर.
आणि हे प्राथमिक रिटेल लोन्स आहे, पर्सनल लोन्स आहेत, हाऊसिंग लोन्स आहेत, व्हेकल लोन्स आहेत.
हम्म.
कॉर्पोरेट लोन्स वाढत नाही आहेत.
हम्म.
बँका हा प्रामुख्याने आता म्हणजे what is driving banks is retail loans. आणि ह्याची पेमेंट कपॅसिटी आहे की नाही मला अजून खात्री नाही.
अच्छा. हम्म.
म्हणजे लोक खरंच परतफेड करू शकतील की नाही. म्हणजे finance minister म्हणाल्या होत्या की लोक कर्ज घेतात याचाच अर्थ त्यांना आपण पुढे कर्ज परत देऊ शकू याची खात्री असतं, म्हणून ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे touchwood, I hope she is right. पण तसं जर नसेल तर मग आपण एक मोठ्या टिकिंग बॉम्बवर बसलो आहोत.
बर.
तर रिटेल लोन्स आणि प्रामुख्याने हे जे होतं हे क्रेडिट परचेज आहे ते सगळे.
हम्म. हम्म.
मोटरसायकल घ्यायला आता काय लागतं, म्हणजे मला बेसिकली दोन तीन हजार रुपये डाऊन पेमेंट लागतं, मॅक्सिमम पाच हजार रुपये लागतं आणि मला हप्त्यावर मोटरसायकल. बरं, मोटरसायकल्स आणि स्मार्टफोनचा दुसरा असं झालं की ते अनेक दृष्टीने गरज पण झाली. छोटे मोठे धंदे असतात, मी कुठे सुतार असेल, मला फोनशिवाय चालत नाही, बस नाही, आता मी पुण्यात असेल, मला पुण्यातनं आता मी काय करतो, प्लंबिंगचं काम करतो, तर माझी लागते ना माझी ते माझं सामान घेऊन जायला मला मोटरसायकल एकातून दुसरीकडे, मी काय ऑटोने प्रवास करू शकत नाही, पी एम टीवर अवलंबून राहिलो तर माझा धंदा होणारच नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे गरजा पण झालेल्या आहेत आणि लोक काहीतरी कर्ज वगैरे काढून त्यात करतात त्या गोष्टी.
हम्म.
मग त्या काही अशा प्रॉस्पेरिटीचे चिन्ह नाही आहेत ती
सर, आपण हे सगळं मान्य केलं तर दोन गोष्टी दिसतात. एक पॉवर्टी आहे, दुसरी इनइक्वॅलिटी आहे. आणि मध्यंतरी अशी खूप चर्चा झाली की के शेप रिकव्हरी, श्रीमंत अधिक श्रीमंत होणं, गरीब अधिक गरीब होणं आहे. मुद्दा असा दिसला गेल्या तीन महिन्यात की याचा राजकीय इम्पॅक्ट सिव्हिअर असू शकतो की जो सत्ताधारी पक्षाला वीस टक्के जागांमधल्या निदान बहुतांशी जागांवरती कमी करतो.
असं
अशा वेळेला मग जो कोणी सत्ताधारी असेल त्यानं सर्वसमावेशक विकासाचं मॉडेल नक्की कसं उभं करायचं? कारण जनरल बोलताना असं होतं की काँग्रेस म्हणजे सामाजिक न्याय, पैसे डिस्ट्रीब्यूट करा, रिडिस्ट्रीब्युशन करा आणि त्याच्यातनं उभं राहा. आणि एन डी ए म्हणजे भाजप प्रणित म्हणजे ग्रोथ, रस्ते बांधा, विमानतळ बांधा, कंपन्यांना सवलती द्या. तर ह्या दोन्ही एक एक बाजू राहते असं होतंय का? आणि मग आता सर्वसमावेशक विकास कसा करायचा?
नाही. मी एक तर ब्रॉडर थिअरेटिकल मुद्दा म्हणतो, म्हणजे दोन विकासाविषयी विचार करण्याचे दोन मॉडेल या देशामध्ये आहेत. एक तर जगदीश भगवती पंगारिया प्रणित मॉडेल, जे म्हणतं की आपण इन्व्हेस्टमेंट करावी, ग्रोथ करावी आणि ग्रोथ झाली की हळूहळू पर कॅपिटा इन्कम वाढून दारिद्र्याचा प्रश्न आपोआप संपेल.
हो.
अमर्त्य सेनचं जे मॉडेल आहे, अमर्त्य सेनचं मॉडेल काय म्हणतं की आपण दारिद्र्य दूर करण्यासाठी विकसित राष्ट्र व्हायच्या गर होईपर्यंत थांबायची गरज नाही, आपल्याला आरोग्य, शिक्षण ह्यांच्यावर गुंतवणूक केली पाहिजे आणि ह्युमन डेव्हलपमेंटवर आपण गुंतवणूक केली पाहिजे, माणसं लोकांचा विकास झाला पाहिजे.
आता यात आपल्याला काय दिसलं की यात आपल्याला दिसलं की दोन्ही गोष्टींची राजकीय गरज आहे. म्हणजे साधारणपणे मोदी सरकारने ब्रॉडली, म्हणजे असं म्हणतात पण ते तसं नाही आहे, म्हणजे मोदी सरकार हा मोठ्या प्रमाणात ग्रोथ करणे वगैरे हा, पण हे वोटर्स जे आहेत या वोटर्सना आपण मग काहीतरी देऊन टाकूया म्हणून हे लाभार्थी मॉडेल, हे बेसिकली लाभार्थी मॉडेल तयार झालं.
डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर.
ते भागीदार भागीदार नाहीत, लाभार्थी आहेत एकूण प्रोसेसमध्ये. तर हे चालू ठेवायचं असं. पण याच्यामध्ये असं दिसतंय की यात नुसतं लाभार्थी होऊन लोकांना ते पुरेसं नाही आहे आता. म्हणजे पूर्वी असेल की पूर्वी पाच किलो गहू मिळाला किंवा सिलेंडर मिळाला की लोकांना काहीतरी मिळाल्यासारखं वाटतं, पण ॲस्पिरेशन आहेत माझ्या आयुष्याचं पुढे काय. म्हणजे मी आता तर काय वीस पंचवीस हजार रुपये कमवतो, टॅक्सी ड्रायव्हर आहे मी, ओला चालवतो, पण मी माझ्या मुलाला इथनं शिकवू शकतो का, पुढे जाऊ शकतो का, घर घेऊ शकतो का, मुलाच्या इंग्लिश मिडियमच्या शाळेचा खर्च करू शकतो का, माझं आयुष्यच पुढे वर जाणार आहे का? तर हे ज्या अपेक्षा लोकांच्या असतात त्या दिसत नाही आहेत, त्या पूर्ण होत नाही आहेत या मॉडेलमधनं. आणि म्हणून त्याचबरोबर त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण, चांगल्या दर्जाचं आरोग्य सुविधा, ज्यातनं मग पुढे जाण्याच्या ॲस्पिरेशन्स रिअलिस्टिक माणसाला वाटू शकतील की माझ्या मुलाला आज चांगलं शिक्षण मिळतं आहे आणि हा मुलगा पुढे भविष्यात मीच टॅक्सी चालवत असेल किंवा मी काही सुतार काहीतरी करत असेल, मॅन्युअल लेबर करत असेल, पण माझा मुलगा पुढे जाण्याची शक्यता आहे त्याला, आणि हे माझ्या आर्थिक परिस्थितीवर अवलंबून नाही आहे. तर या हे जे करण्याची गरज आहे ना, या दोन्हीची राजकीय गरज आपल्याला या इलेक्शनने दाखवून दिली आहे. आता कसं होतं आहे की मोदी सरकार हे लाभार्थी आहेतच ना, आणि न्यू वेलफेअरमध्ये काय झालं आहे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करतो आपण, बरोबर, त्याच्या मर्यादा पण आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमध्ये काय होतं की आपल्याला उज्ज्वला योजना आली, गॅस आला किंवा काही डायरेक्ट बँकेच्या खात्यात पैसे आले, तर तिथे जो कोणी राज्यकर्ता असतो त्याला डायरेक्ट क्रेडिट घेता येतं ना त्याचं. गॅस किसने दिया, घर किसने दिया, आम्ही एवढी घरं बांधली म्हणू शकतो, ते डायरेक्ट राजकीय क्रेडिट घेत आहेत, बरोबर, आणि ते तत्काळ मिळतं. पण जेव्हा आरोग्य किंवा शिक्षणाच्या व्यवस्था ठीक करायच्या असतात ती लॉंग प्रोसेस असते, अनेक मार्जिन्सवर काम करता करायला लागतं, मेसी असते, डायरेक्ट क्रेडिट त्याचं घेता येत नाही कुठल्याही पक्षाला. आणि त्यामुळे हे जे बेनिफिशरी मॉडेल आहे इलेक्शनसाठी त्याच्यामध्ये हा भाग सुटून जातो. म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये किंवा सुरुवातीपासूनच ॲक्च्युली हा खरं तर माझं म्हणणं असं आहे की हे जे प्रॉब्लेम्स आहेत हे लाँग टर्म प्रॉब्लेम्स आहेत. याच्याकडे केवळ यू पी ए मोदी वगैरे बघणं, एन डी ए बघणं हे थोडंसं काउंटर प्रोडक्टिव्ह आहे, कारण मग त्याने मूळ मुद्दा सुटून जातो आणि त्याची एक राजकीय साठमारी होते.
तर इथे मुद्दा असा आहे की मग म्हणजे गेल्या दहा वर्षात बघितलं आपण तर N F S S data काय दाखवतो की स्वच्छ टॉयलेट असणाऱ्या घरांचं प्रमाण चौदा पंधरा नंतर लक्षणीय वाढलं आहे.
हम्म.
पूर्वीचा जो रेट होता त्यापेक्षा जास्त वाढला आहे. त्याच्यानंतर आपल्याला घर असणाऱ्या लोकांची किंवा स्वच्छ संडास असणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे. पण त्याच्याचबरोबर ॲनिमिया मोठ्या प्रमाणात वाढला आहे.
हम्म.
ॲनिमिया वाढीचा दर जवळजवळ दुप्पट झालेला आहे
बर.
हे मुलांमध्ये आणि स्त्रियांमध्ये पण. आणि हे कशामुळे झालं की पब्लिक हेल्थ गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं, शिक्षणाकडे आपलं दुर्लक्ष होतं, कारण मग तिथे direct beneficiary trans beneficiary transfer model चालत नाही ना.
हम्म.
तर त्या गोष्टी ठीक करणं हे खूप आवश्यक आहे.
हम्म.
म्हणजे मला वाटतं गरिबांचा सर्वांना घेऊन जाणारा विकास करत चार गोष्टी करायला लागतील. एक तर शेतीवर लक्ष द्यायला लागेल, त्यात विशेषतः कोरडवाहू शेती जी आहे, म्हणजे अल्पभूधारक जो पावसावर अवलंबून शेती आहे, त्या शेतीचं त्या शेतकऱ्याचं जीवन आपल्याला कसं स्थिर करता येईल. आणि नुसताच एम एस पी हा मार्ग नाही आहे त्याच्यावर.
हम्म.
एम एस पीला मर्यादा आहेत, सगळ्या पिकांसाठी एम एस पी असू शकत नाही, शासन किती खरेदी करतं ह्याला मर्यादा आहेत. त्यामुळे एम एस पीपेक्षाही इतर गोष्टींकडे त्या शेतकऱ्याची त्याची उत्पादकता कशी वाढवता येईल, त्याची पुढे व्हॅल्यू चेन आपल्याला कशी बिल्ड करता येईल, त्याच्यामध्ये त्याचा सहभाग कसा वाढवता येईल, क्रॉप डायव्हर्सिफिकेशन कसं करता येईल, म्हणजे हाय व्हॅल्यू क्रॉप्सकडे पोल्ट्रीकडे कसं लोकांना घेऊन जाता येईल, डेअरीची त्याला सोय कशी देता येतील, या ब्रॉड गोष्टीचा आपल्याला विचार केला पाहिजे. दुसरा, लहान लहान जे धंदे आहेत म्हणजे मायक्रो अल्ट्रा मायक्रो बिझनेस, दोन माणसं आहेत, तीन माणसं आहेत, रस्त्याच्या कडेला सायकलचं दुकान आहे, तर इथे मिळणारी उत्पन्न कशी वाढवता येतील, इथल्या श्रमाची उत्पादकता कशी वाढवता येतील, यातनं येणारे रिटर्न्स कसे वाढवता येतील, त्यांना इनपुट्स कसे जास्त सोयीस्कर मिळू शकतील, हे धंदे कसे वाढतील याच्याकडे आपल्याला बघणं, कारण सध्या रोजगाराचा तो मोठा स्रोत आहे. हां, आपल्या देशात काय झालं आहे, एक पूर्वीपासून झालं आहे की जगात बहुतेक देशांमध्ये असं झालं की शेतीनंतर मॅन्युफॅक्चरिंग आलं, मॅन्युफॅक्चरिंग नंतर सर्व्हिसेसकडे लोक गेले. आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग ट्रान्झिशनच झाली नाही आणि अनेक कारणं आहेत त्याला, म्हणजे चीनमध्ये अशी झाली, साऊथ कोरियामध्ये झाली, आपण ती करू शकलो नाही. ही ट्रान्झिशन न झाल्यामुळे आपल्याला, आणि आता ती करता येण्यासारखी नाही आहे, कारण आता जग बदललं आहे, म्हणजे व्हॅल्यू चेन आता जगभरच्या झाल्या आहेत आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जे काय त्या व्हॅल्यू चेनमध्ये ते एकदम low end low value added गोष्टी आहेत, त्या आपण करू, फॉक्सकॉनची फॅक्टरी काढू, चिप्स बनवू वगैरे, पण ती व्हॅल्यू ॲडिशन कमी आहे. तर आपल्याला आता नवीन सप्लाय चेनमध्ये कसं घुसता येईल, आपल्याला सर्व्हिसेसमध्ये कसं जाता येईल, ज्या लो एंड आहेत पण जिथे रिटर्न्स आहेत. आपल्याकडे एक बारावीपर्यंत शिकलेला मुलगा असेल, त्याला आपण मग ए आयच्या ह्याच्यात कसा घुसवू शकतो, आपण ते कोडिंग वगैरे ते सगळे ते डेटा लेबलिंग वगैरे करतात ते जास्त चांगल्या तऱ्हेने कसं करू शकतो, आपल्या ज्या स्किल्स कशा आपण लिव्हरेज करू शकतो, हा एक आपल्याला दुसरा महत्त्वाचा विचार याबाबत करणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि तिसरा महत्त्वाचा विचार लाँग टर्मसाठी हे आपल्याला हेल्थ आणि एज्युकेशन हे करणं खूप आवश्यक आहे. मला वाटतं प्राथमिक आरोग्य, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण शेवटी चीनमध्ये किंवा साऊथ कोरियामध्ये काय झालं, म्हणजे त्यांच्या औद्योगिकरणाच्या आधीच्या प्रिकंडिशन्स काय होत्या? दोन, त्यांच्या शेतीतली क्रांती ऑलरेडी झाली होती, शेतीतली उत्पन्न जास्त होती आणि त्यांच्याकडे लेबर फोर्स लिटरेट होता खूप आपल्यापेक्षा.
हो.
म्हणजे इव्हन स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंडमधली हँडीक्राफ्ट ही औद्योगिक क्रांतीतनं इम्पोर्टेड गोष्टी आल्यामुळे सगळी बंद पडली स्वित्झर्लंडमधली.
हो.
पण स्विस कामगार जो होता तो इमिजिएटली लेबर इंटेन्सिव्ह पण हाय व्हॅल्यू म्हणजे स्विस नाईफ्स, वॉचेस याच्याकडे लगेच जाऊ शकला, कारण तिथे नव्याण्णव टक्के लिटरसी होती.
हम्म.
त्यामुळे हे जे लिटरसीचं ट्रान्झिशन असतं, त्यामुळे we have to spend, आपल्याला प्राथमिक एज्युकेशन आणि प्राथमिक आरोग्य या गोष्टींवर खूप गरजेचं ग भर देणं आता आवश्यक आहे. तरच मग आपण एक, आणि तिथे आपण सुरुवातीला आहोत आधी, म्हणजे आपण जगातली फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी वगैरे आपण तो एक ॲक्सेस झाला.
हम्म.
आपण जर एज्युकेशनच्या बाबतीत गेलो, हेल्थच्या बाबतीत गेलो, आपल्या पाचवीतल्या मुलाला काय येतं आहे जर बघायला गेलो जगाच्या तुलनेत, तर आपण खूप खाली आहोत. आणि इथनं आपल्याला आपण खाली आहोत ते मान्य करायला लागेल, आणि मान्य करून मग आपण ते वर कसं आणायचं ह्याचा विचार खूप गांभीर्याने करणं आवश्यक आहे.
ह्याला पॉलिटिकली इन्सेंटिवाइज कसं करायचं? म्हणजे रस्ते बांधले तर टच अँड फील दिसतंच डायरेक्ट, बँकेत ट्रान्सफर केलं तरी दिसतं. मग काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी असं म्हणते की आम्ही इतके इतके पैसे खटाखट खटाखट देऊ आणि इतकं इतकं गॅरंटी कार्ड देऊ, आणि इकडं असं होतं की आम्ही इतके इतके रस्ते बांधू. पण हे जे तुम्ही म्हणताय हे पॉलिटिकली सेंटर स्टेज येणं खूप अवघड आहे.
अवघड आहे ना, म्हणजे काँग्रेसचं खटाखट मॉडेल काय किंवा हे रस्ते बांधणं काय, हे दोन्ही मॉडेल्स स्वतंत्रदृष्ट्या बघायला गेलं तर चुकीचे आहेत, त्यातनं उपयोग काहीच होणार नाही. ही जी मुळात मूलभूत कामं करायला पाहिजेत, पण ही कामं स्टेट्समनची आहेत, त्याला स्टेट्समन पाहिजेत. लोकांना शेवटी ऑन बोर्ड घ्यायला लागेल, याच्यामध्ये कॉन्फिडन्स लागेल. आणि मला वाटतं ह्याला काय लागेल माहिती आहे, हे निर्णय राज्यकर्त्यांनी घेऊन उपयोग नाही, हे निर्णय लोकांनी स्वतः घेतले पाहिजे. म्हणजे ग्रामपंचायतींनी हे ठरवायला लागेल की आम्ही चांगली शाळा बांध, आणि शक्य आहे ना, ग्रामपंचायत पालकांना का वाटणार नाही की माझी मुलं चांगल्या शाळेत जावीत म्हणून माझ्या गावातली शाळा ही चांगली असावी, हे लोकांना वाटतंय, सिद्ध झालंय. वारे गुरुजींनी दोनदा अशा शाळा बांधल्या, एक शाळा त्यांनी उत्तम बांधली लोकसहभागातनं, त्यांचं सस्पेंड केलं, दुसरीकडे गेले त्यांनी तशीच बांधली. लोकसहभागातनं या गोष्टी होऊ शकतात, ग्रामपंचायतीच्या पातळीवर या गोष्टी होऊ शकतात, जिल्हा परिषद पातळीवर या गोष्टी होऊ शकतात. त्या नीट बांधणारी माणसं त्या लेवलला लागतील. आणि म्हणून मला वाटतं ग्रामपंचायतींच्या निर्णय प्रक्रिया, तिथे काय घडतं, गा गावातल्या स्त्रिया, माझ्या गावातलं आरोग्य चांगलं व्हावं असं कुठल्या स्त्रीला वाटणार नाही, मग त्या निर्णय प्रक्रिया त्या लेवलला आपण का नाही वापरून घेत? आपण तसं करत नाही आहोत ना, कारण आपण काय करतोय, आपण वरनं सगळं आणतोय ना. आपल्याकडे डिसेंट्रलायझेशन विषय आपण म्हणजे एकीकडे आपण त्र्याहत्तरवे घटना दुरुस्ती करून कायदेशीररित्या डिसेंट्रल, पण ना ग्रामपंचायतीकडे आपण पैसे दिले ना आपण त्यांना निर्णय प्रक्रिया खरी करू दिली. म्हणजे आजही ग्रामसभा कशी होते, तो G P D P plan कसा बनतो, सरकार एक फॅसिलिटेटर आणतो, तो फॅसिलिटेटर त्यांना बसवतो गावातल्या लोकांना, कुठला तरी एक टेम्पलेट दिलं आहे सरकारने जी पी डी पीचं, तेच बहुतेक शेजारच्या गावाचं कॉपी पेस्ट करतो, ते फोटो घेतो, ते ई ग्राम स्वराजवर टाकतो, प्रक्रिया पूर्ण झाली म्हणतो, जी पी डी पी झाला म्हणतो. पण जर खरंच त्या शाळांचं आरोग्यात नीट बांधून व्हायची असतील, शाळेत शिक्षक येतोय की नाही गावातले लोक बघतील ना, गुरुजी येत नाहीत म्हणून माझ्या मुलांना शिकवत नाहीत, ते वरनं कशाला कोणतरी करायला पाहिजे. पण त्यासाठी खालनं आपल्याला सक्षम, या यंत्रणा सक्षम करणं हे खूप महत्त्वाचं काम आहे. आणि मला वाटतं फ्युचर लाईज इन डिसेंट्रलायझेशन.
यात अजून एक असं दिसतं की हे सगळं स्टेट लेड आहे, म्हणजे टॅक्स मिळवायचा, कॉर्पोरेट टॅक्सला डिस्काउंट द्या, जी डी पी वाढवा, हे वाढवा, आणि मग ते पैसे रिडिस्ट्रीब्यूट करायचे आणि मग लोक ते स्पेंड करतील अशी अपेक्षा धरायची की ज्यांना ती सायकल चालेल. तर स्टेट लेड ग्रोथ हे सस्टेनेबल आहे का?
नाही ना. उदाहरण सांगतो, स्टेट लेड ग्रोथ म्हणजे प्रामुख्याने काय होतं, पॅकेजेस येतात आणि मग ते पॅकेजेस वाटले जातात लोकांमध्ये. म्हणजे आता आपण एवढी वर्ष मराठवाड्याला पॅकेजेस दिले, विदर्भाला पॅकेजेस दिले, काय फरक पडला आहे का? नाही ना. त्यामुळे हे लोकांचा निर्णय प्रक्रियेतला भाग आणि लोक किती सक्षमपणे निर्णय घेऊ शकतात हे मी बघितलं आहे, मेंढालेखामध्ये बघितलं आहे, हिवरे बाजारामध्ये बघितलं आहे. तर सक्षम कम्युनिटीज बांधणे हा एक मोठा पॉलिटिकल एजेंडा आहे. हा पॉलिटिकल एजेंडा आपल्याला नीट सिस्टमॅटिकली राबवायला पाहिजे.
Got it.
आपण काय करतोय, मला वाटतं आपण म्हणजे आपण क्वाझाय फेडरल आहोत, पण ही जी मग आता मला साधी गोष्ट सांग, आपण ह्या सगळ्या लोकशाही निवडणुकांमध्ये प्रचार झाला की लोकशाही धोक्यात आहे, लोक अरे आपली सगळ्यात मोठ्या लोकशाहीचं स्तर कुठलं आहे?
हम्म.
ग्रामपंचायत आहे ना, तिथे सगळ्या लोकांच्या पाच वर्षे निवडणुकाच झालेल्या नाहीत तिथल्या, मग तिथली लोकशाही पाच वर्ष बंद आहे.
हो. हम्म. हम्म.
पण ह्याची चर्चा होते का नाही होत? आपण जेव्हा म्हणतो लोकशाही धोक्यात तेव्हा आपण डायरेक्ट वर बघतो मोदींकडे, बोटं तिकडे जातात. पण या सगळ्या सिस्टम, ही जी खालनं सिस्टम आहे ही बांधली पाहिजे. आणि मला वाटतं आपल्या लोकशाहीचं एक दुसरं वेगळं मॉडेल आपल्याला केलं पाहिजे की आपण काय करतोय सध्या, की आपण स्वतःला नागरिक म्हणजे मतदार समजतो.
हो.
दर पाच वर्षांनी आपण मतं देतो म्हणजे आपल्या लोकशाहीतला सहभाग आहे. अरे पण तसं नसतं, आपण नागरिक म्हणजे आपला चोवीस तास सहभाग असतो ना, विजिलन्स पाहिजे ना आपला.
हम्म.
ही माणसं आपण आपला गव्हर्नन्स आउटसोर्स कसं करू शकतो?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मी जर गाडी धुवायला माणूस नेमला आणि त्याने उद्या गाडी नीट धुतली नाही तर मी त्याला बोलतो ना, तू नीट धुत नाहीस म्हणून.
हम्म.
मी समजा त्याला पुढच्या वेळेला पगार देताना ठरवणार तर तो मधले सगळे दिवस काहीतरी करेल. त्यामुळे मला एक आपण ॲज सिटिझन्स एक कंटिन्युअस विजिलन्स हा असलाच पाहिजे. आणि त्या व्हिजिलन्सवर आपण म्हणजे कदाचित असं होऊ शकेल ना की इंडिपेंडंट सिटीजन्स बॉडीज असतील ज्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यामध्ये मीडिएट करतील, अशा असू शकतात. आमच्या गावचा विकास कसा पाहिजे, आमच्या गावची नदी खराब झालेली आहे, खराब झालेली आहे, ती नदी खराब झाली आहे, त्याचं काहीतरी काम केलं पाहिजे. हे जे प्रेशर ग्रुप्स कंटिन्युअस, आणि जगात जिथे जिथे लोकशाही नीट चालते, विकास होतो, तिथे व्हिजिलंट सिटीजन ग्रुप्स असतात. कंटिन्युअस पॉलिटिकल पार्टिसिपेशन हा जो भाग आहे ना, हा कदाचित आपल्या अजून आलेला नाही.
वाचनी पडली नाही. सर, शेवटच्या टप्प्यात येताना मुलाखतीच्या महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे, रिजनल, रुरल, अर्बन, गाव, शहरं, आणि मग ते कुठल्या दिशेला जातं तुमच्या अभ्यासानुसार?
म्हणजे आम्ही आता नुकताच म्हणजे पुन्हा आपण जे डिसेंट्रलायझेशन आलो तर मिनिस्ट्री ऑफ पंचायत राज यांनी दरवर्षी दर दोन तीन वर्षांनी ते एक मिशन अंत्योदय म्हणून प्रत्येका गावात काय काय पायाभूत सुविधा आहेत याचा अभ्यास करतात. म्हणजे भारतामध्ये साधारण साडेसहा लाख खेडी आहेत. त्या साडेसहा लाख खेड्यांमध्ये रस्ता आहे की नाही, बारामाही रस्ता आहे की नाही, बँक असेल तर किती दूर आहे, ए टी एम आहे की नाही, किती दूर आहे, प्राथमिक शाळा आहे का, त्या प्राथमिक शाळेमध्ये रस्ता काय अंगण आहे का, म्हणजे मैदान आहे का, त्या प्राथमिक शाळेम शाळेमध्ये टॉयलेट आहे का, माध्यमिक शाळा आहे का, बाजार आहे का, अशा पावणे दोनशे गोष्टींचा अभ्यास करतात. आणि तो सगळा डेटा एका ठिकाणी उपलब्ध आहे. तो सहज तुम्हाला मिशन अंत्योदय या वेबसाईटवर मिळू शकतो. आता ह्यात आम्ही असं बघायला सुरुवात केली की ॲक्च्युली जर गावपातळीवर प्राथमिक सुविधांची वंचना यांचा निकष बनवला, म्हणजे पाणी पिण्याची पाण्याची सोय नसेल, बँक दहा किलोमीटरच्या आत नसेल, रेशनिंग दुकान दहा किलोमीटरच्या आत नसेल, प्राथमिक आरोग्य केंद्र दहा किलोमीटरच्या आत नसेल, तर ह्याचा आपल्याला अनेक उपयोग करता येतील. एकतर असा जर इंडेक्स प्रत्येक गावासाठी असेल तर तो जिल्हा प्लॅनिंगला खूप उपयोगी पडेल. म्हणजे हल्ली नॉर्मली डिस्ट्रिक्ट प्लॅनिंगचा अनुभव असा आहे की तिथे बहुतेक वेळा पॉलिटिकल ब्युरोक्रॅटिक कॅप्चर असतं, म्हणजे मत पालकमंत्री असतात, आमदार असतात, त्यांचा जो काही स्थानिक त्यांचे जे काही राजकारण असतात त्याप्रमाणे जिल्ह्याचा निधी विकासाचा खर्च होतो. त्यामुळे नुसतेच पैसे देऊन काय होत नाही. जी अडचणीत गावं असतात त्यांचा काही राजकीय व्हॉइस नसेल तर मग त्यांना काय मिळत नाही. तर ह्याच्यावरून आपल्याला असं एक इंडेक्स करता येईल का की बा महाराष्ट्रातला सर्वात बाबा प्रॉब्लेमॅटिक तालुका कु जिल्हा कुठला आहे, गडचिरोली. त्यातलं सर्वात प्रॉब्लेमॅटिक तालुका कुठला आहे हा, त्यातलं सर्वात वंचित गाव कुठलं आहे हे, याच्यामध्ये या या शॉर्टकमिंग्ज आहे, त्याच्यावर काम झालं पाहिजे. असा जर एक डॅशबोर्ड असेल डिस्ट्रिक्ट प्लॅनिंगच्या लेवलला तर मग बऱ्याचशा काहीतरी प्रमाणात तरी हे पॉलिटिकल कॅप्चर, म्हणजे बाबा हे सर्वात वंचित गाव आहे त्याच्याकडे काहीतरी बघा, मग बाकी तुमचं काय करायचं ते करा, काहीतरी अशी भूमिका घेता येईल, काहीतरी ऑब्जेक्टिव्हिटी येईल. म्हणून आम्ही ते बनवलं. आणि आम्हाला त्यात असं लक्षात आलं की महाराष्ट्र, ग्रामीण महाराष्ट्र हा भारतातल्या इतर राज्यांच्या ज्यांना आपण म्हणजे भारतात सर्वात चांगली परिस्थिती केरळची आहे ग्रामीण भागाची, गुजरातची आहे, हरियाणाची आहे, सगळ्यात वाईट परिस्थिती उत नॉर्थ ईस्टमध्ये, म्हणजे अरुणाचलमध्ये आहे वगैरे, हे काय यात काय सरप्रायझिंग नाही. महाराष्ट्रामध्ये सर्वात वाईट परिस्थिती गडचिरोलीची आहे, नंतर हिंगोलीची आहे, मराठवाडा आहे, विदर्भातलं आहे, आणि मग नंतर आपली पश्चिम महाराष्ट्रात सातारा, को कोल्हापूर वगैरे, सांगली इथे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे ठीक आहे. पण आम्हाला सर्वात सरप्रायझिंग काय दिसलं की ग्रामीण महाराष्ट्राचा जो इंडेक्स आहे महाराष्ट्राचा म्हणून, तो यू पी आणि बिहारपेक्षा पण खाली आहे, बऱ्यापैकी खाली आहे.
हम्म.
आणि तो आणि कारण यू पी आणि बिहारमध्ये बिहारमध्ये थोडंसं पाण्याचं काम चांगलं झालं आहे, यू पीमध्ये रस्त्यांचं आणि इतरही कामं चांगली झाली आहेत. तर ग्रामीण महाराष्ट्र आपल्याला वाटतो तेवढा प्रगत नाही आहे.
हम्म.
त्याचा क्रमांक या सगळ्यामध्ये काहीतरी आमच्या सत्ताविसावा येतो.
बापरे.
आणि हे सेपरेटली म्हणजे हे असं स्टँडअलोन नाही आहे. उदाहरणार्थ आता जो एन एस एस ओचा डेटा आला आहे, म्हणजे बावीस तेवीसचा जो आहे तुमचं कन्झम्पशन एक्सपेंडिचर, तर त्याच्यामध्ये ग्रामीण महाराष्ट्रातलं दरडोई कन्झम्पशन एक्सपेंडिचर काढलं तर ते पण एकविसावं येतं देशात.
हो.
म्हणजे आपण लडाखमध्ये फिरायला जातो, पण सरासरी लडाखीचं कन्झम्पशन एक्सपेंडिचर हे सरासरी महाराष्ट्रीयन माणसापेक्षा जास्त आहे ग्रामीण महाराष्ट्रातलं.
अच्छा.
आपण श्रीमंत लोक लडाखमध्ये जातो ना, आपल्याला वाटतं की तिथे लोक गरीब आहेत, पण साधारण ॲव्हरेज महाराष्ट्रीयन ॲव्हरेज लडाखीपेक्षा गरीब आहे, असं भारत सरकारचाच डेटा दाखवतो. हां, त्यामुळे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये खूप काम करण्याची आपल्याला गरज आहे.
बापरे.
आणि हा जो क्रायसिस आहे, म्हणजे शेतीचा क्रायसिस आहे, छोट्या उद्योगधंद्यांचा क्रायसिस आहे, हे दिसतं आहे आपल्याला. आणि म्हणून मग हे जे डिस्ट्रीब्युटिव्ह पर्यायी जे बोललं जात आहे, काँग्रेस वगैरे खटाखट खटाखट, त्याला नक्की ट्रॅक्शन मिळते ऑटोमॅटिकली.
हम्म.
पण ती ट्रॅक्शन ही काही सोल्युशन नाही आहे.
हम्म.
सोल्युशन हे दीर्घकाळ पायाभूत सुविधा नीट करणे, आरोग्य नीट करणे, सुविधा नीट करणे, आणि त्याच्यावर निगुतीने काम करायला लागेल, डिसेंट्रलाइज करायला लागेल, लोकांना ते पटवायला लागेल. स्टेट्समन लागतील रे आता, पॉलिटिशियन नको आपल्याला.
खरंय. शेवटचा प्रश्न, हे सगळं चर्चा होती, पेपरात तुम्ही लिहिता, त्याचे पॉडकास्ट येतात, आम्ही पब्लिश करतो, पण जो शहरी मध्यम वर्ग आहे जो शक्यतो या सगळ्यापासून लांब असतो, तर त्याचं आयुष्य मस्त चालू असतो, तो नेटफ्लिक्स बघतो, तो प्रवास करतो, आय टीत जातो आणि काय समजा व्हिडिओ बघतो आणि त्याला माहीत असतो हा विषय. अशा शहरी मध्यमवर्गीय लोकांनी या सगळ्याबद्दल काय करावं? त्यांच्याकडे काही ॲक्शन पॉईंट आहेत का त्यांनी फक्त सजग राहणं एवढाच उपाय?
अरे शहरी मध्यम वर्गाचे खूप प्रश्न आहेत ना.
हम्म.
शहरी मध्यम वर्ग, आपली शहरं काय चांगली मॅनेज्ड आहेत का?
हम्म.
नाही ना.
हम्म.
म्हणजे शहरी मध्यम वर्गाचे सगळे प्रश्न संपले असं नाही आहे.
हम्म.
त्यांनी सजग नागरिक राहिलात तर तुम्हाला तुमचे प्रश्न, तुमच्या प्रश्नावर एक वॉच ठेवता येईल.
हम्म.
म्हणजे आता वाई हे आमचं शहर आहे, वाईमध्ये कृष्णा नदी जाते.
हो. हो.
लहानपणी मी कृष्णा नदीमध्ये रोज पोहायचो.
हम्म.
आता पोहायला गेलो तर मला सांगितलं इथे पोहतोस ते पायपण घालू नकोस, कारण तुला खाज सुटेल अंगाला.
बापरे.
पूर्ण नदी ही अत्यंत गलिच्छ अवस्थेत आहे. का गलिच्छ अवस्थेत आहे? तर शहर वाढलं, त्यातलं बरंच सांडपाणी हे नदीत डायरेक्ट सोडलं जातं.
हम्म. हम्म.
बरं, आता मग आमच्या वाई गावाला वेस्ट ट्रीटमेंटसाठी काही प्लांटचे पैसे आले होते, पण त्याचे दहा टक्के पैसे आपण भरायचे, नव्वद टक्के पैसे शासन भरणार. पण महापालिकेकडे दहा टक्के भरायला पैसे नाही आहेत, कारण महापालिकेचा प्रॉपर्टी टॅक्सचा वगैरे मोठा बॅकलॉग आहे, त्यामुळे ते पैसे परत गेले.
हो.
तो वेस्ट ट्रीटमेंट प्लांट होत नाही. नदी अत्यंत गलिच्छ कृष्णा नदी झालेली आहे, जलपर्णी भरलेली आहे. आम्ही आता परवा मिटिंग आम्ही स्वतःच काढू ती जलपर्णी. तर हे कुणाचं काम आहे? नागरिकांचंच काम आहे ना. प्रशासन नाही रे करू शकत त्याला प्रॉपर्टी टॅक्स भर वगैरे.
हम्म, हम्म. हम्म.
एक ग्रुप असेल जो बोलेल, पटवेल आपल्या नदीचं. हे जे डिस्कशन्स कंटिन्युअस एंगेजमेंट आहे, हे एंगेजमेंट आपल्या मला वाटतं राजकीय प्रक्रियेत एक मोठा गॅप आहे आणि तो जर आपण हातात घेतला तर मग आपल्याला बरेच प्रश्न, मग हे प्रश्न पॉलिटिकल इन्सेंटिव्ह सगळं ते का करतील, आपण आपलं आपण काय करणार आपलं ते आपण आता करण्याची वेळ आली असं मला वाटतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. क्या बात है सर. करायला खूप काय काय आणि परिस्थिती वाटते तेवढी सोपी सरळ नाही हे यातनं कळलं. राजकीय इम्पॅक्ट का झाला त्याचा इकॉनॉमिक व्हाय कळला. परत परत बोलत राहू, पण आज तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभार.
चल
धन्यवाद.
चल, thank you.